Kolhapur शहरात 100 कोटींच्या निधीतून होत असलेल्या रस्त्यांची कामं खराब आणि सदोष असून प्रशासनाचा नियोजनशून्य कारभार या ठिकाणी पाहायला मिळतोय. या निधीतून काम पूर्ण झालेल्या रस्त्यांचं लेखापरीक्षण करून संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करावी अशी मागणी बी वॉर्ड अन्याय निवारण कृती समितीनं केली आहे.
Kolhapur शहरातील रस्त्यांची अवस्था दयनीय झाल्यानं शासनाच्या नगरोत्थान योजनेतून 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. शहरातील 16 मुख्य रस्त्यांची कामं जलद गतीनं होण्यासाठी निविदा प्रक्रिया पूर्ण करून ठेकेदाराला वर्क ऑर्डरही देण्यात आली. पण मंजूर रस्त्याची कामं रेंगाळली आहेत. वर्क ऑर्डर देऊन 7 महिन्याचा कालावधी लोटला तरी शहरातील रस्त्याची कामं अजूनही गतीनं सुरू झालेली नाहीत. केवळ 5 रस्ते न करता 16 रस्त्यांची कामं एकाच वेळी पूर्ण करावीत अशी मागणी बी वॉर्ड अन्याय निवारण कृती समितीनं केली आहे. 5 रस्त्यांची कामं घाई गडबडीत करण्यात येत असून झालेली कामंही सदोष असल्याचं प्रशासकांच्या भेटीवेळी निदर्शनास आलंय. त्यामुळे झालेल्या कामाचं लेखापरीक्षण होऊन संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली आहे. पत्रकावर अध्यक्ष किसनराव कल्याणकर, नितीन शेळके, डॉक्टर गुरुदास म्हाडगुत, पद्माकर कापसे, जयकुमार शिंदे, लक्ष्मण मोहिते, अनिल कोळेकर यांच्या सह्या आहेत.